जय श्रीमान.
सुस्वागतम. संघर्षाच्या झळा, वाटावळणाचे अवघे जीवन निखारेच होते पायी, ज्यांच्या कार्यदीप्तीने उजळल्या दिशादाही, असा ज्यांचा अपूर्व कार्यमहिमा आहे त्या थोर कर्मवीरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस अर्थात समाजदिन सोहळा. बहुजन समाजाच्या अंधारलेल्या जीवनात ज्ञानप्रकाशाची ज्योत पेटवून लाखोंची जीवन प्रकाशमान करत महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात आपला अमिट ठसा उमटवून कीर्तिस्तंभ झालेली आपली मराठा विद्याप्रसारक समाज संस्था आज मोठ्या दिमाखात यशस्वी वाटचाल करीत आहे. इसवी सन 1914 सुरू केली, जोपासली. कर्मवीरांच्या या त्यागाची, निष्ठेची, संघर्षाची किंमत फार मोठी आहे. कर्मवीरां
सावधान! परेड! सामने सलाम! हिम्मत! सामने देख! जय श्रीमान! श्रीमान मराठा हायस्कूल की army NCC, double NCC, RSP, scout guide और सभी स्टाफ 2008 किला जीरो 2000 जीरो करने की विनती करती हूँ श्रीमान. जय श्रीमान. परेड! समाधान को सैल्यूट करेगा. परेड! सलाम!
सवाल दांत का सलट करेगा। परेड सलट।
विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, ज्यांना हाय हे ब्रीद अंगीकारून आपल्या त्याग, सेवा आणि निष्ठेतून ज्यांनी मविप्रचा ज्ञानमळा फुलवला त्या कर्मवीरांच्या, ज्ञानवीरांच्या प्रतिमांचं पूजन. प्रथमतः विद्येची देवता माता सरस्वतीचे पूजन, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन. ब्रिटिश राजसत्तेच्या काळात सामान्य राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. ज्यांचा जन्मदिवस संस्थेचा समाज दिन म्हणून साजरा केला जातो, असे समाज परिवर्तनाची दूरदृष्टी असलेले, त्याचबरोबर ठिकाणी सर्व कर्मवीरांच्या प्रतिमांचं पूजन. मुख्याध्यापक सन्माननीय श्री थोरात सर यांना विनंती करते की त्यांनी या समाज दिन सोहळ्याचे प्रास्ताविक करावे.
आजच्या या समाजदिन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री प्रशांत केंद्रे, साहित्य भूषण पुरस्कार प्राप्त, नाशिक शिक्षण प्रसारक संस्था. आजचा जो काही समाजदिन कार्यक्रम आहे, हा समाजदिन कार्यक्रम हा संस्थेचा जे कर्मवीर आहे त्या कर्मवीरांच्या कार्याची ओळख, त्यांनी केलेलं कार्य हे आपल्या सर्वांना समाजाला माहीत होण्यासाठी, त्याचबरोबर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस म्हणून आपण हा समाजदिन कार्यक्रम साजरा करतो. मी सर्वप्रथम सर्व कर्मवीरांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेने ब्रिटिशांच्या काळामध्ये 1914 साली ही संस्था स्थापन केली. ते अत्यंत त्या संस्थेचा जो सुरुवातीचा प्रवास आहे तो अत्यंत खडतर आहे. आपल्याला माहीत आहे, देशाला स्वातंत्र्य मिळालं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने. कर्मवीरांनी देखील तो आदर्श ठेवून समाजामधील, बहुजन समाजामधील त्या काळामध्ये फक्त 4 ते 5% समाजातील विद्यार्थ्यांना त्यावेळी शिक्षण मिळत होतं. एवढी उपेक्षा शिक्षणापासून होती. आणि म्हणतात ना, शिवाच्या जीवनामध्ये या कर्मवीरांचं जे काही योगदान आहे त्या कर्मवीरांना खऱ्या अर्थाने आदरांजली आपण विनम्र अभिवादन करतो. त्या दृष्टीने तुम्ही जर प्रत्येक मिनिटाचा, प्रत्येक सेकंदाचा उपयोग अभ्यासामध्ये केला तर yours is earth and everything it. हे सर्व जे तुमचं आहे, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये असलेलं जे काही प्रत्येक क्षेत्र आहे त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला निश्चित यश मिळेल, तुम्हाला कुठेही काही पडणार नाही.
धन्यवाद सर. अतिथी देवो भव या उक्तीला सर्व ठाई नवा अर्थ देणारी आपली भारतीय संस्कृती, या पवित्र परंपरेचे जतन करूया मान्यवरांच्या सत्काराने. नाशिक एज्युकेशन सोसायटीचे सागरमल मोदी प्राथमिक शिक्षण मंदिर नाशिक येथे उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. सर एक प्रसिद्ध कवी. गाथा जिथे नतमस्तक आमचा माथा, कर्मवीरांप्रती, संस्थेप्रती, शाळेप्रती आपल्या भाषणातून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी येत आहे इयत्ता 10वीची विद्यार्थिनी श्रुती पाटील.
गरिबांच्या शिक्षणासाठी जे चंदन होऊन झिजले, ज्यांच्या कार्याचे सुगंध दाही दिशात दरवळले, उजळावया जीवन लाखोंचे जे स्वतः जळाले, असे कर्मवीर आम्हास मिळाले, असे कर्मवीर आम्हास मिळाले.
बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरातल्या माणसा माणसाच्या मना मनापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवण्यासाठी, जनतेच्या कल्याणासाठी, देशाच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राचं नावलौकिक उंचावण्यासाठी मनात ती शिक्षण कार्याची धगधगती मशाल ठेवून आपल्या वाचेतून, आपल्या लेखणीतून, प्रखर विचारातून जनतेला शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या कर्मवीरांविषयी बोलण्यासाठी आज मी श्रुती अमित पाटील दहावी आणि त्यामध्ये आपली पवित्र संस्था ही काहीतरी आगळी वेगळीच, कारण आपल्या संस्थेच्या पायाभरणी प्रसंगी व तिच्या पुढील वाटचाली प्रसंगी ज्या ज्या व्यक्तींनी कार्य केले अशा सर्व कर्मवीरांना आठवण करण्याचा आजचा हा दिवस केले. आपला देह झिजवून ज्यांनी चंदनासही लाजवले, माता पिता गुरु जिथे एकच मी पाहिले, थोर सौभाग्य महाराष्ट्राचे हे कर्मवीर आम्हास लाभले, थोर सौभाग्य महाराष्ट्राचे हे कर्मवीर आम्हास लाभले. धन्यवाद.
धन्यवाद श्रुती. यानंतर आजच्या या समाज दिन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले नाशिक भूमीचे प्रसिद्ध कवी माननीय श्री प्रशांत केंदळे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले अतिथी मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. आज 19 ऑगस्ट समाज दिन, कर्मवीर रावसाहेब थोरात यांची जयंती सगळीकडे समाज दिन म्हणून साजरी केली जाते. त्यानिमित्तानं आज मला अतिशय गौरवशाली परंपरा असलेल्या, अतिशय थोर असे विद्यार्थी घडवणाऱ्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या मराठा हायस्कूल या नामवंत शाळेमध्ये येऊन कर्मवीरांना अभिवादन करण्याचं भाग्य मिळालं, म्हणून मी या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय थोरात सर, उपमुख्याध्यापक श्रीयुत उगले सर, ज्यांनी अतिशय विस्तृत असा सर्व कर्मवीरांच्या कार्याचा आढावा आपल्यासमोर ठेवला, पर्यवेक्षक श्रीयुत शेळके सर, श्रीयुत कोतवाल सर, श्रीयुत रायते सर, शालेय समितीचे सर्व सन्माननीय आणि सर्व माझे ज्येष्ठ असे मार्गदर्शक, माता पालक संघाच्या सर्व माता, सर्व समोर बसलेले गुरुजन, शिक्षक आणि तुमच्यासारखा विद्यार्थी होतो तेव्हा मला विचारलं जायचं की पुढे काय व्हायचं आहे. काही विद्यार्थी आपसात बोलताय, या विद्यार्थिनीने देखील खूप सुंदर पद्धतीने घेतलेलं आहे, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजव बरं, एकदम जोरात.
तेव्हा मला विचारलं जायचं पुढे काय व्हायचंय. कर्मवीरांनी आपल्याला काय शिकवलं, आपल्याला काय व्हायचंय आणि समाजाला काय द्यायचं आहे. राष्ट्राकडून जे घेतलेलं आहे ते राष्ट्राला अर्पण करायचं आहे, ही भावना त्यामागे खऱ्या अर्थाने होती. सगळेच विचारतात पुढे कोण व्हायचे, या त्यांच्या प्रश्नानं माझ्या मनात यायचे आहे प्रश्न चांगला, काय उत्तर द्यायचे, सांगू मी त्यांना काय, मला कोण व्हायचे, देवही नाही ना दानव व्हायचे, खूप काही करायचे, खूप काही व्हायचे, पहिल्यांदा तर मला मानव व्हायचे. मी विद्यालयाचे सर्व गुरुजनांचे या ठिकाणी खरोखर या निमित्ताने आभार मानतो. विद्यार्थ्यांसाठी एक कविता मला ठेवायची आहे. आपल्या संस्थेचे अनेक विद्यार्थी आज शिकून बाहेर पडलेले आहेत. मी देखील आपल्या संस्थेचा विद्यार्थी आहे. सिन्नर महाविद्यालय, SVKT महाविद्यालय आणि आता PhDच्या. आपल्या हाती असतं फक्त करत जाणे कर्म, सत्कृत्याचे फळ उशिरा, हाच या जगीचा धर्म. अपयशानं आतल्या आत किंचितही नाही जळायचं. पाटी पुस्तक म्हणायचं मोठ्याने, पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी शाळा तुमची, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेचा मोठा आवाज, मानवतेचा, व्हेरी गुड, मानवतेचा संस्कारांचा परिपाठातून जागर आहे. शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे.
मोठे सर हे प्रेमळ आमचे, ओठी त्यांच्या साखर आहे. कर्मवीरांचे, आपल्या माता पित्यांचे, आपल्या शिक्षकांचे, आपल्या संस्थेचे, आपल्या देशाचे, या मातीचे ऋण कधीही विसरू नका, कारण तुमच्या हातामध्ये या देशाचं भवितव्य आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या समाज दिनाच्या निमित्तानं मला कर्मवीरांना अभिवादन करण्यासाठी येता आलं म्हणून शाळेचे, व्यवस्थापनाचे खूप खूप ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, एक कवी काय असतो, कवीच्या शब्दांची ताकद काय असते, आपल्या कवितांमधून समाजाचं वास्तव मांडून एक प्रकारे हे जे साहित्यिक आहे समाज परिवर्तनाची धुरा ते सांभाळत असतात. असं म्हटलं जातं, जो जग जीभ जिंकेल तो मन जिंकेल आणि जो मन जिंकेल तो जग जिंकेल. आणि हे जग जिंकण्याची ताकद ही वक्तृत्वात असते. सर नाही म्हटले तरी सर एक मुख्य उत्कृष्ट वक्ता आहे, एक कवी आहे. सरांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजूया.
ऑगस्ट 2024 समाज दिनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित 19व्या आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीस शिक्षणाचा प्रसार हा नागरिक रहिवाशांपुरता आणि अपरिहार्यपणे निश्चितच पांढर पेशा वर्गापुरता सीमित राहिलेला होता. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून पसरलेल्या दीन दुबळ्या मृतप्राय बहुजन समाजास जागृत करण्यासाठी व त्याला स्वतःच्या अस्तित्वाची, हक्काची, कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी शिक्षणाचा प्रकाश बहुजनांपर्यंत पोहोचावा या हेतूने महात्मा ज्योतिबा फुले, न्यायमूर्ती रानडे, राजर्षी शाहू, महर्षी शिंदे, नामदार गोखले, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख या समाजसुधारकांनी परिवर्तनाचा त्या काळी ध्यास घेतला. विद्यार्थीकडे लक्ष देतील. बैठक शिक्षण प्रसाराची व समाज जागृतीची मशाल नाशिक जिल्ह्यातील खेडोपाडी दीनदुबळ्या बहुजन समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी काही समाजधुरीणांनी त्या ठिकाणी शिवधनुष्य हाती घेतले. यात कर्मवीर रावसाहेब थोरात, कर्मवीर काकासाहेब वाघ, कर्मवीर भाऊसाहेब हिरे, कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे, गणपतदादा मोरे, शंकरराव कदम कातर्णीकर, विठ्ठलराव गाढवे, DR Bhosale, Kirtivanrao Nimbalkar हे प्रमुख समाजधुरीण आघाडीवर होते. यांनीच बहुजन समाजात शिक्षणविषयक जागृती करणे, शिक्षणाचा प्रसार करणे व शिक्षणाद्वारे उत्तम नागरिक तयार करणे यासारखे आता साधारण वाटणारे परंतु त्या काळी मात्र अत्यंत अवघड वाटणारे असे ध्येय साधण्यासाठी सन 1914 या साली मराठा विद्याप्रसारक समाजाची स्थापना केली. या संस्थेमध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक कॉलेज, विविध शाखा, medical college, engineering college, D.Ed, B.Ed, ITI, pharmacy, कृषी महाविद्यालय, विविध कोर्सेस यासारख्या सर्व विभागांमध्ये जवळजवळ एक 500 पर्यंतच्या शाखांमध्ये आपल्याला इथे 12 ते 13 हजार सेवक कार्यरत असलेले दिसत आहेत. आपल्या जीवनात अनमोल कार्यकाळ संस्थेसाठी दिला याची जाणीव ठेवून त्यांना नमन करण्याचा हा दिवस आहे. त्यांनी दिलेल्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी वचनबद्ध होण्याचा दिन म्हणून सर्व समाजधुरीण कर्मवीरांना आपल्या सर्वांच्या वतीने, उपस्थित जे मान्यवर आहेत त्यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो आणि त्यांनी दिलेली उद्दिष्ट आपण सर्व मिळून पूर्ण करू असे आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या या समाज दिन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित बक्षीस वितरण कार्यक्रमाचे सूत्र मी आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री कदम सर यांच्याकडे सोपवते.
धन्यवाद मॅडम. जनकल्याणी देह जिजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या स्थापनेसाठी, उभारणीसाठी व संस्था प्रगतीपथावर नेण्यासाठी ज्या कर्मवीरांनी आपले योगदान दिले त्या सर्वांना मी प्रथम अभिवादन करतो आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे व विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपण समाज दिनाच्या निमित्ताने शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो. आजच्या सत्काराचे स्वरूप ही रोख रक्कम हे या बक्षिसाचं आणि सत्काराचं स्वरूप असतं. यानंतर
पात्र विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. एकदा या सर्व विद्यार्थी
समाज दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री थोरात सर यांनी स्वीकारलं, तसेच आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल विद्यालय परिवारातर्फे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री प्रशांतजी केंद्रे साहेब हेही माननीय मुख्याध्यापकांच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिले. त्यांनी आपल्याला सखोल असे मार्गदर्शन केले, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच संस्थेतील सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय पाचोरकर मामा ही या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचे मी शालेय परिवारातर्फे मनपूर्वक आभार मानतो. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सदस्य माननीय श्री जगन्नाथ तिदमे सर, माननीय श्री बाजीराव ठाकरे सर, माननीय श्री गुलाब भांबरे सर, माननीय श्री यादवराव शिंदे सर, माननीय श्रीमती नीलम सोनवणे मॅडम, माननीय श्री अशोकराव वरखेडे सर, माननीय श्री सुनील निरगुडे सर, माननीय श्रीमती स्वाती चव्हाण मॅडम, माननीय श्री माता पालक संघाच्या उपाध्यक्षा सविता पिंगळ मॅडम, हे सर्व मान्यवर या ठिकाणी बहुमोल असा वेळ देऊन उपस्थित राहिले, त्यांचे मी विद्यालय परिवारातर्फे आभार मानतो. तसेच विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री कोतवाल सर, श्री रायते सर यांचेही आभार मानतो. विद्यालयाचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांचेही आभार. सांस्कृतिक समितीच्या प्रमुख गीते मॅडम, सांस्कृतिक समितीचे सर्व सदस्य यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. उत्कृष्ट फलकलेखन करणारे कला शिक्षक श्री डिंगे सर, श्री खताळे सर, श्रीमती नाठे मॅडम यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन करणाऱ्या जाधव मॅडम तसेच ज्येष्ठ शिक्षक कदम सर यांचे मी विशेष आभार या ठिकाणी मानतो. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचेही अभिनंदन व त्यांना धन्यवाद. आणि कुमारी श्रुती अमित पाटील, इयत्ता 10वी क या विद्यार्थिनीने अतिशय सुंदर असे या ठिकाणी कर्मवीरांविषयी सखोल माहिती सांगितली, तिलाही धन्यवाद देतो, तिचंही या ठिकाणी अभिनंदन. आणि खऱ्या अर्थाने समोर बसलेले तुम्ही विद्यार्थी ऊन असूनही खाली ओलं असूनही शांतपणे बसलात, कार्यक्रम ऐकून घेतला, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.